नमस्कार, Agro solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. मे महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंतचा पावसाचा हा प्रवास सुरू आहे आणि 6 महिन्यापासून सातत्याने पाऊस हा सुरू आहे. आता जो ते मेपासून तर ऑक्टोबर पकडला तर 6वा महिना हा पावसाला सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, या पावसामुळे बऱ्याचशा आले पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेलं आहे. फुलंब्री तालुक्यामध्ये सर्वाधिक आणि त्यानंतर खुलताबाद तालुक्यामध्ये असं आणि कन्नड विभागामध्ये मोठ्या प्रमाणात, कारण की हा परतीचा पाऊस आणि बेमौसमी पावसामुळे आले पिकाच्या कंदकुजीला सातत्याने प्रोत्साहन मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, 6 महिन्याच्या या पावसाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे तर आले पीक असेल, कापूस असेल, त्यानंतर मक्याचं पीक असेल, तर जवळजवळ पूर्ण पिकाला ह्या पावसाचा हा फटका बसत आहे. आणि शक्य झालं शेतकरी मित्रांनो, आता बघत असाल की तुम्ही एक अर्ध्या तासापासून सारखा पाऊस सुरू आहे आणि आता या प्लॉटमधून असं पाणी हे निघलेलं आहे आणि पूर्ण प्लॉटमधून हे पाणी निघलेलं आहे. 3-4 दिवसापूर्वी पुन्हा एक चांगला पाऊस झाला होता, त्यावेळेसही मोठ्या प्रमाणात पाणी हे प्लॉटमधून निघलं होतं. आणि अशा पद्धतीमध्ये प्लॉट टिकवणं आणि थांबवून धरणं हे फार चॅलेंजिंग गोष्ट झालेली आहे आणि एक शेतकऱ्यासाठी एक अवघड गोष्ट झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर बऱ्याचशा प्रमाणामध्ये आले पिकाचं हे मोठ्या प्रमाणात सध्या नुकसान आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हा जो परतीचा पाऊस आहे तर हा म्हणजे परतीचा म्हणल्यापेक्षा बेमौसमी पाऊस आहे. आणि मे महिन्यामध्ये जो पाऊस झाला होता तर तो इतका झाला होता की जो जेमतेम अक्षरशः उकाड्यातले शेणखतसुद्धा प्लॉटमध्ये शेतामध्ये टाकता आले नाही, म्हणजे इतका पाऊस झाला होता. आणि मेपासून हा पाऊस सातत्याने एकदम कॉन्स्टंट सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आता पावसाचं प्रमाण हे किती असायला हवं हे सुद्धा म्हणजे आपलं शेतकऱ्याच्या हातात किंवा निसर्गाच्या याच्यामध्ये कंट्रोलमध्ये राहिलेलं नाही शेतकरी मित्रांनो. आणि अक्षरशः 12 महिन्यातून 6 महिने पावसाळा आणि 6 महिन्यामध्ये.